जिल्हा सामान्य रुग्णालय येथे वृत्तसंकलन करण्याकरिता गेलेले सिटी न्यूज चॅनलचे क्राईम रिपोर्टर तथा maharashtra राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष ajay_shrungare यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा maharashtra मराठी पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष नयन मोंढे यांच्या नेतृत्वात गुरुवारी जिल्हा कचेरी परिसरात निषेध करण्यात आला.
दहा जुलैला दुपारी रहाटगाव रामगाव परिसरातील शेतात विद्युत खांबचे मेंटेनन्स काम करीत असताना दुर्घटना अपघातात परराज्यात राहणाऱ्या मजुराचा मृत्यू झालाय. ही माहिती समजताच सिटी न्यूज चॅनलचे क्राईम रिपोर्टर व maharashtra राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष ajay_shrungare हे वृत्तांकन करण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात गेले असता संबंधित एजन्सी कंत्राटदाराने वृत्तांकन करण्यास मज्जाव करत थेट त्यांच्या अंगावर जाऊन मारण्याची धमकी दिली. मोबाईल कॅमेरा समोर येऊन थेट अंगावर धावून पाहून घेण्याची धमकी देण्यात आली. वेळीच तिथे भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे उपस्थित असल्याने ajay_shrungare थोडक्यात बचावलेत. अशा गुंड प्रवृत्तीच्या कंत्राटदारावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करून कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत पाठवण्यात आले आहे.
amravati शहरातले महानगर आमचे महानगराध्यक्ष अजयभाऊ श्रुंगारे हे काल वृत्तांकन करण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात गेले असता त्या ठिकाणी जो कंत्राटदार होता, ज्याच्या कामावर आदिवासी युवकाचा मृत्यू झाला, तो त्या कंत्राटदाराने आमच्या शहराध्यक्ष आणि सिटी न्यूजचे जे रिपोर्टर आहेत त्यांच्यावर हल्ला चढविला आहे. त्या हल्ल्याचा आज आम्ही सर्व वृत्तपत्राच्या आणि सर्व संघटनांच्या प पत्रकारांनी निषेध व्यक्त केला आहे आणि आम्ही पत्रकार कायद्याअंतर्गत त्या कंत्राटदारावर कारवाई व्हावी ही सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे.
काय सांगाल, सर्व पत्रकारांकडून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले, नेमकं काय कारण होतं?
आमच्या पत्रकार संघटनेचे आमचे सहकारी मित्र ajay_shrungare जे सिटी न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी आहे, ते एका बातमीसाठी ते बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता तिथल्या संबंधित बातमी ज्या व्यक्तीच्या विरोधात झाली असती, ज्याच्यामुळे ज्या व्यक्तीला शिक्षा झाली असती, अशा व्यक्ती त्या व्यक्तीने त्या आमचे मित्र ajay_shrungare यांना सांगितलं की तू ते बातमी वगैरे लिहू करू नको, कॅमेरा बंद कर. आणि अक्षरशः ajay_shrungare यांनी जेव्हा कॅमेरा बंद केला नाही तो ajay_shrungare यांच्यावर त्यांनी हल्ला चढवला आणि त्यांना पुन्हा सांगितलं की पुन्हा जर या परिसरात दिसला तर तुला जीवे मारण्याची जीवे मारण्यात येईल. तर यामुळं या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा चौथा स्तंभ म्हणून ज्या पत्रकाराची ओळख आहे, त्या पत्रकारामुळं आज सर्वसामान्य लोकांना न्याय मिळतो. त्या न्याय देणाऱ्या त्या पत्रकारावर जर अशा गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदाराकडून जर असे हल्ले होत असन आणि हा पत्रकार या समाजात काम करत असताना जर त्याला काम करण्यास जर कोणी थांबवत असेल आणि त्याचा जीव धोक्यात जात असेल तर अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तात्काळ पोलीस प्रशासनाने बेड्या ठोकावं आणि संबंधित आमचे जे मित्र आहे ajay_shrungare सारख्या अशा अनेक पत्रकार आहेत ज्यांना पोलीस प्रशासनाकडून सुरक्षा प्रदान करण्यात यावी, जेणेकरून अशा बोगस गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदाराला जर कडक प्रशासन कारवाई जर झाली तर यानंतर कोणी पत्रकाराच्या वाट्याला जाणार नाही आणि पत्रकार हा सन्मानाने आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत राहील.
यावेळी maharashtra राज्य पत्रकार संघाचे पश्चिम विदर्भाध्यक्ष नयन मोंढे, प्राध्यापक संजय शेंडे, सूरज डहाट, प्राध्यापक मनीष भकाळे, अनिरुद्ध दवाले, स्वप्नील उमक, अनिरुद्ध उगले, मोहित भोजवाणी, उज्ज्वल भालेकर, दिलीप जवंजाळ, स्वप्नील सावळे, राजरत्न मोडघरे, मीनाक्षी कोल्हे, नकुल नाईक, राजू मोहरे, रोहित खाडे, अर्चना रक्षे, राज माहुरे, अमर घटारे, ढवळे निर्वाण, नितेश राऊत, प्रशांत सुने, राजा वानखडे, छगन जाधव, योगेश मोहकर, प्रक्षिक मकेश्वर, मनोहर बारसे हे पत्रकार उपस्थित होते.
कंत्राटदार विरुद्ध पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे व पोलीस उपायुक्त शिंदे यांच्या मार्फत गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले. आता वळूया पुढील बातमीकडे.